नमस्कार मित्रांनो, मी आहे SANJIV आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, कोणालाच आयुष्यात सगळी सुखं मिळत नसतात. प्रत्येकाला दुःखाला सामोरे जावे लागतेच. कधीकधी विखुरलेल्या आयुष्यातल्या प्रश्नांना उत्तर मिळत नाही. अशावेळी अंधारात चाचपडत असताना निराश न होता नव्या वर्षाचे निमित्त साधून पुन्हा नव्याने सुरुवात करायची. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. जळमट मनातून काढून टाकायची, किलमिश सारी दूर सारायची. रस्ता चुकतो कधी कधी, गाडी बरोबर रस्त्यावर आणायची, पुन्हा नव्यानं सुरुवात करायची. जळमट मनातून दूर काढायची, किलमिश सारी दूर सारायची. रस्ता चुकतो कधी कधी, गाडी बरोबर रस्त्यावर आणायची, पुन्हा नव्यानं सुरुवात करायची. नको पुन्हा त्या कटू आठवणी, आठवता येई पाणी नैनी. गोडपण तर आहेतच काही, आठवण त्यांचीच काढायची, पुन्हा नव्यानं सुरुवात करायची. नको पुन्हा त्या कटू आठवणी, आठवता येई पाणी नैनी. गोडपण तर आहेत काही, आठवण त्यांचीच काढायची, पुन्हा नव्यानं सुरुवात करायची. रणरणत्या उन्हाची धग, नाही धरता आला तग. सावलीनं फक्त भागायचं नाही, पावसाचीही सोबत धरायची, पुन्हा नव्यानं सुरुवात करायची. रणरणत्या उन्हाची धग, नाही धरता आला तग. सावलीनं फक्त भागायचं नाही, पावसाचीही सोबत धरायची, पुन्हा नव्यानं सुरुवात करायची. सूर चांगले होते जुळले, मध्ये अचानक बेसूर झाले. पकडलेली पट्टी निसटली होती, पुन्हा एकदा ती घट्ट पकडायची, पुन्हा नव्यानं सुरुवात करायची. सूर चांगले होते जुळले, मध्ये अचानक बेसूर झाले. पकडलेली पट्टी निसटली होती, पुन्हा एकदा ती घट्ट पकडायची, पुन्हा नव्यानं सुरुवात करायची. खूप होत्या मनात आशा, काळोखात हरवून गेल्या दिशा. मावळतीला सूर्य गेला, पुन्हा सूर्योदयाची वाट पाहायची, पुन्हा नव्यानं सुरुवात करायची. खूप होत्या मनात आशा, काळोखात हरवून गेल्या दिशा. मावळतीला सूर्य गेला, पुन्हा सूर्योदयाची वाट पाहायची, पुन्हा नव्यानं सुरुवात करायची. पुन्हा सूर्योदयाची वाट पाहायची, पुन्हा नव्यानं सुरुवात करायची, पुन्हा नव्यानं सुरुवात करायची.
मित्रांनो, तुम्हा सर्वांना नव्या वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नव्या वर्षात तुम्ही सुद्धा करताय ना एक नवी सुरुवात? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.